सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार श्री बाबासाहेब देशमुख साहेब आता झालेले आहेत. त्यांचं एकदा जोरदार.
गणपती गजास्पती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टउदार जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की.
वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यातील ITIमध्ये प्रबोधनाचे एक अभियान हाती घेतले, याचा मला अतिशय आनंद आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा आणि विभागातील अधिकाऱ्यांचे मी यासाठी अभिनंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांसाठीच प्रेरणास्थान आहे. शासन प्रशासनापासून ते जलसंधारण, पर्यावरणापर्यंत साऱ्याच विषयात त्यांनी केलेलं कार्य हे आजही शिकण्यासारखे आहे. पाच विषयांची निवड करून त्यावर नामवंत वक्त्यांची व्याख्याने शिकवणीला अनुसरूनच आहे असे मी मानतो. नागरिक कर्तव्य आणि राजशिष्टाचार, कुटुंब प्रबोधन, स्वदेशी विचारांचा प्रसार, सामाजिक समरसता आणि पर्यावरण संतुलन या पाच विषयांची निवड आजच्या समस्यांना धरूनच आहे. आज ऑपरेशन सिंदूरमुळे जगात आपल्या कर्तबगारीची छाप उमटली आहे. भारतीय सैन्य ही कामगिरी करत असताना राष्ट्राप्रती आपलेही उत्तरदायित्व आहे, याचे भान आपल्याला प्रत्येकाला ठेवलेच पाहिजे. याच राष्ट्रीय दायित्वातून या उपक्रमाकडे पाहिले पाहिजे. विद्यार्थी दशेतच संस्कार होणे महत्वाचे असते. त्यामुळे केवळ उपक्रम म्हणून याकडे पाहू नका. तुमच्यापुढे जे मान्यवर वक्ते येतील त्यांचे विचार ऐकून घ्या आणि त्यातील किमान एक तरी विचार आपल्या जीवनात आचरण्याचा प्रयत्न करा. तुमच्यापैकी प्रत्येकाने हे केले तरी ती राष्ट्राची मोठी सेवा ठरेल. याच उपक्रमासोबत ITIमध्ये नाविन्यता प्रदर्शने आयोजित करण्यात येत आहे. यात माजी विद्यार्थी आणि स्थानिक उद्योजकांचाही समावेश आहे. याचा विद्यार्थ्यांना मोठा लाभ होईल ही मला खात्री आहे. पुन्हा एकदा या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आपल्यामधला आळस झटकून आताच आपल्याला वाघमारे साहेबांनी सांगितले की उद्योजक कसा असावा, यशस्वी उद्योजकाच्या कहाण्या त्यांनी सांगितल्या. व्यासपीठावरील मान्यवर, रोटरी क्लबचे सन्माननीय अध्यक्ष, सचिव, उपस्थित पत्रकार मित्र, सर्व आपण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व कौशल्यावर आधारित शिक्षण घेणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व ज्येष्ठ मित्र मैत्रीण बांधव, प्रथमतः शिवराज्याभिषेक दिनाच्या अर्थातच हिंदू साम्राज्य दिनाच्या मी प्रथम आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मग आपल्या पुढल्या कार्यक्रमाकडे आपण जाणार आहोत. आताच सन्माननीय वाघमारे साहेबांनी आपल्या मनोगतातून, भाकरे साहेबांनी आपल्या मनोगतातून शिवचरित्र, शिवराया आपल्यासाठी आदर्श कसे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. पण एक किमान कौशल्य विभागामध्ये तुम्ही कौशल्यावर आधारित शिक्षण घेताय आणि हा कौशल्यावर आधारित शिक्षण मंत्रालयाकडून सन्माननीय मंत्री महोदय मंगल प्रभातजी लोढा यांच्या संकल्पनेतून आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये आज 6 जून हा दिवस हिंदू साम्राज्य दिन म्हणून साजरा करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्या निमित्ताने आपण सर्वजण इथं एकत्रित आलेलो आहोत. आता एखादा व्यावसायिक निर्माण करायचा असेल तर आपल्याकडे ते कौशल्य, एक दोन उदाहरणं घेऊन आपण पुढल्या विषयाकडे जाणार आहे. असाच ITI कॉलेजमध्ये शिकणारा मुंबईमध्ये एक विद्यार्थी होता, अत्यंत होतकरू पण गरीब परिस्थितीमध्ये झगडणारा. त्याच्याकडे पालन पोषण करण्या इतपत सुद्धा घरून पैसे येत नव्हते, म्हणून त्याने एक क्लृप्ती लढवली, एक आयडिया घेतली. व्यावसायिक कसा असतो, एकदम सामान्य कुटुंबातले आपल्या समोर व्यावसायिक आहेत, ते आज अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळाली. असा होतकरू असणारा विद्यार्थी मुंबईमधल्या प्रत्येक घरामध्ये जायचा आणि करायचा काय सांगतो. जर व्यावसायिक दृष्टिकोन आपल्या मनामध्ये असेल तर आपण निश्चितपणाने एक चांगला व्यावसायिक होण्यास आपल्याला मदत करत असते आपली दृष्टी. आणि तो विद्यार्थी काय करायचा, सकाळी उठायचा, कॉलेज सुरू व्हायच्या अगोदर सकाळी सकाळी प्रत्येकाच्या घरी जायचा, रोटेशन ठरवून. दर 3 महिन्याने तो जागा बदलायचा, 6 महिन्यांनी परत ठिकाणं वेगवेगळी शोधायचा. करायचा काय, प्रत्येकाच्या आपल्या घरामध्ये प्रतिमा लावलेल्या असतात, महापुरुषांच्या असतील, निसर्ग चित्रांच्या असतील. तो काय करायचा, या घरामध्ये वर्षानुवर्ष लावलेली प्रतिमा काढायचा परवानगीने की घेऊन जायचा, परवानगी घेऊन घरी जायचा, स्वच्छ करायचा, पुसायचा आणि ती प्रतिमा दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या एखाद्याच्या घरी जायचा, तिथली प्रतिमा जुनी काढायचा आणि यांनी या घरची आणलेली प्रतिमा त्या घरी लावायचा. त्याचे त्याला 200 रुपये मिळायचे. भांडवल काय होतं का? होतं का? नाही. संवाद करत आपल्याला हे पुढे घेऊन जायचे विषय, कारण तुम्ही टू वे कम्युनिकेशन होणं काळाची गरज आहे. संप्रेषण ही काळाची, संवाद आज संपत चाललाय मोबाईल इतर तंत्रज्ञानाच्या युगामुळे. म्हणजे भाषण करणाऱ्यांनी भाषण करायचं, संभाषण करायचंच नाही, ते एकतर्फी होतं. म्हणून आपण थोडंसं मधून अधून संवाद करत जायचं आहे. त्यांनी भांडवल काय लावलेलं का? नाही. पण हजारो रुपये त्याच्या उदरनिर्वाहासाठी लागणारे तो कमवायचा. ही त्याच्याकडची आयडिया होती. एखादा व्यावसायिक, कोणताही व्यवसाय, गुच्छ असेल, असा हा गुच्छ आहे, वर्षानुवर्ष एखाद्या घरामध्ये बदल करायचा असेल तर तो इथला गुच्छ घ्यायचा, दुसऱ्या घरी ठेवायचा, तिथला गुच्छ आणून या घरी ठेवायचा. ही त्याची संकल्पना एवढी आवडली लोकांना की नवीन आणण्यापेक्षा अशा प्रतिमा, असे गुच्छ लोक त्याच्याकडून विकत घ्यायला लागली. ही व्यावसायिकाची दृष्टी असली पाहिजे. नाहीतर अनेक व्यवसाय मी बघितले. मी एक थोडी छोटीशी एक कथा सांगून पुढे जाणार आहे. एका वडिलांना 3 मुलं असतात. बिनकामी मुलं म्हणून त्यांचा प्रचार आणि प्रसार झालेला असतो. आणि वडिलाची इच्छा असते की आपल्या मुलांना कार्यकर्तृत्व सिद्ध करावं. वडिलाची प्रचंड इच्छा होती म्हणून एका थोरल्या मुलाने निर्णय घेतला की बाबाकडून आपण 1-1 लाख रुपये घेऊ. तिघांना 3 लाख रुपये घ्यायचे ठरले. ते त्यांच्या बाबाकडे गेले. बाबांना 6 लाख रुपये देतो, आम्हाला व्यवसाय करायचा आहे आणि व्यवसायाची संधी आम्हाला निर्माण करायची आणि तुम्ही त्यातून तुमचे पैसे आम्ही परत करू. वडिलांनी विश्वास ठेवला, अशीच पोरं फिरतायत तर आपण यांना 3 लाख देऊन टाकू. 1-1 लाख देऊन टाकले. त्यांनी व्यवसाय करायचं ठरवलं. त्यांची बैठक झाली आणि त्या तिघांनी एकत्रित येऊन व्यवसायाच्या निमित्तानं ठरवलं की आपण एक चांगलं उत्कृष्ट गॅरेज काढू. उत्कृष्ट गॅरेज काढण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्लॅन तयार केला आणि त्यांनी जागा शोधायला सुरुवात केल्यानंतर दुसऱ्या मजल्यावरती एक मोठं गॅरेज ओपन केलं. बोर्ड लावला गेला, उत्तम दर्जाचे कुशल कारागीर आणले गेले आणि पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, कोणच ऑटो गॅरेजमध्ये येत नव्हतं. म्हणून ते खाली गेले उतरून आणि रस्त्यावरच्या प्रत्येक माणसाला विचारायला लागले, आम्ही असं असं केलेलं आहे, नवीन गॅरेज आहे, कुशल कामगार आहेत, तरी आमच्याकडे कोणीही गाडी घेऊन दुरुस्तीसाठी येत नाही.
तेव्हा त्या एका शाण्या सुरत्या माणसाने विचारलं, तुमचं गॅरेज कुठं आहे? तर त्यांनी सांगितलं, ते बघा वरती गॅरेज आहे नवीन. गॅरेज कुठं काढलं होतं? दुसऱ्या मजल्यावर. जाईल का ग्राहक? नाही जाणार. हे लक्षात आलं, अरे आपण चुकलो. व्यवसायाची संकल्पनाच माहित नाही, कौशल्यच त्याच्यामध्ये नाही, ती शिकण्यासाठी पण इथपर्यंत आपण आलेलो आहोत. मग त्यांनी ठरवलं की आपण दुसरा व्यवसाय काढू आणि त्या तिघा भावंडांनी परत बैठक घेतली आणि ठरवलं की हे सगळं काढून टाकू. परत त्यातल्या मशिनरी वगैरे काढून टाकल्या आणि तिघांनी ठरवलं की आपण उत्तम दर्जाचं इथं हॉटेल काढू. ठरलं त्यांचं हॉटेल काढायचं. तिथली साफसफाई झाली, सगळं झालं, नवीन वेटर आले, सगळे मॅनेजमेंट झालं, टेबल खुर्च्या उत्कृष्ट, तिथं कुक आणला गेला. आणि पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस गेला, कोणच त्यांच्या हॉटेलमध्ये येत नव्हतं. परत ते खाली गेले आणि विचारलं, आम्ही पहिला व्यवसाय पण आमचा मोडीत निघाला, आता आम्ही एवढं उत्कृष्ट हॉटेल आणलंय, एवढे चांगले कुक आणले, एवढं चांगलं आमचं मॅनेजमेंट आहे, उत्कृष्ट जेवण मिळतं, नाश्ता मिळतो, कोणच येत नाही. तेव्हा असाच आपल्यासारखा एक शहाणा सुरता आला आणि त्याने विचारलं, तुमचं हॉटेल कुठं आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं, तेव्हा ते वरती हॉटेल आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे हॉटेल तुम्ही काढले पण गॅरेजचा बोर्ड बदलला नाही. आहे असं आहे. परत त्यांच्या चूक लक्षात आली, परत ते नाराज झाले, निरुत्साही झाले. परत त्यांनी मीटिंग घेतली आणि त्यांनी ठरवलं की आता आपल्याला तर वडिलाचे डबल पैसे करून द्यायच्या बोलीवर आपण हा व्यवसायातला पैसे घेतलेले आहेत. मग त्यांनी परत ठरवलं की आता आपण काय करायचं, तर एक रिक्षा घ्यायची. आणि मग त्यांनी ऑटो रिक्षा घेतली. तिघजण नवी कोरी ऑटो रिक्षा रस्त्यावर लावली. सगळेजण ओरडायला लागले, या बसा, वडापाववाले जसे बोलतात तसं. पहिला, दुसरा, तिसरा दिवस परत गेला, परत कोणीच त्यांच्या ऑटो रिक्षामध्ये बसना. त्यांनी विचार केला, एक जण उतरला आणि विचारलं, आम्ही नवी कोरी रिक्षा घेतली, एवढे व्यवसाय केले, सगळेच आमचे व्यवसाय संपले, ह्या तरी व्यवसायातून आम्हाला काहीतरी उदरनिर्वाहासाठी मिळेल, वडिलाचे पैसे परत आम्हाला करता येतील म्हणून हा व्यवसाय केला तरी कोणी येत नाही, अडचण काय? ते एक जण असाच अजून शहाणा सुरता आला आणि त्याने विचारलं, कुठे आहे तुमची रिक्षा? तेव्हा हे तिघही त्या रिक्षामध्ये बसले होते, चौथा बसायला जागा नव्हती. चालू शकतो का व्यवसाय? अजिबात नाही. मग ह्यांनी निर्णय घेतला की ही रिक्षा डोंगरावर नेऊन आपण टाकून द्यायची. पैसे बुडाले वडिलाचे. फार निराशेने हा निर्णय घेतला, तेही त्यांना नीटसं करता आलं नाही. दोघ जण वर ढकलत होते आणि वरून एक जण खाली ढकलत होता. रिक्षा सुद्धा त्यांना टेकडापर्यंत नेण्याचं कौशल्य नव्हतं. जर कौशल्य नसेल तर एवढी मोठी हानी होऊ शकते. कौशल्यावर आधारित शिक्षण घेणाऱ्या या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आपण शिकत आहात, ही चांगली गोष्ट आहे. कारण आत्मनिर्भर भारत जर बनवायचा असेल तर हे काळाची गरज आहे. आणि छत्रपती शिवाजी राजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं, हिंदूंचा राजा म्हणून जेव्हा घोषित केलं, तो राज्याभिषेक दिन 6 जून 1674 ला रायगडावरती अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये संपन्न झाला. आपण रायगडावरती किती जण गेलात? हात वरती करा. रायगड चढण्यासाठी कसा आहे, खडतर आहे का सोपा आहे? खडतर आहे. या राज्याभिषेक सोहळ्यात शिवराजांना दूरदृष्टीचा नेता का म्हटलं जातं त्याचं उदाहरण सांगतो. 6 जून 1674 ला शिवराज्याभिषेकाच्या दिनानिमित्त रायगडावरती दिमाखदार सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. अत्यंत दिमाखदार सोहळ्यासाठी राष्ट्रमाता जिजाऊ यांनी इंग्रजी काही निवडक अधिकाऱ्यांना सुद्धा रायगडावरती आमंत्रित केलेलं होतं. शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ हे निवडक इंग्रज अधिकारी घेऊन अत्यंत कठीण असणारा रायगडाचा रस्ता चढत होते. आणि जेव्हा ते अंतिम टप्प्यात पोहोचले, दिमाखदार सोहळ्याच्या ठिकाणी गेले, तेव्हा रायगडाच्या किल्ल्यावरती त्यांना दोन हत्ती दिसले मोठे. आणि इंग्रज अधिकाऱ्यांना प्रश्न पडला, पाऊल वाट धड माणसांना नीट येता येत नाही, तिथं किल्ल्यावरती हे एवढे मोठे बलदंड शरीर इष्टी असणारे हत्ती कुठून आले? त्यांनी अष्टप्रधान मंडळातील काही सदस्यांना विचारलं, तेव्हा त्यांचं उत्तर ऐकून इंग्रज अधिकारी सुद्धा अवाक झाले होते. ते म्हणाले की आमच्या राजाकडे एवढी मोठी दूरदृष्टी आहे की राजांना माहीत होतं की एक दिवस मी या हिंदुस्थानामध्ये स्वराज्य स्थापन करेल आणि राजा म्हणून, छत्रपती म्हणून घोषणा करेल, तेव्हा राज्याभिषेक सोहळा मी रायगडावरती दिमाखदार करणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारे हत्ती जे आहेत अंबारीमध्ये सजवण्यासाठी, ते हत्ती त्यांनी 10 वर्षापूर्वी हत्तीची 2 पिलं रायगडावरती वाढवली होती. हा त्यांचा दूरदृष्टिकोन होता, त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास होता आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी एवढं मोठं काम त्या काळामध्ये केलं. आणि आपण एवढ्या मोठ्या योजना राबवल्या जातात, आपल्यामधला आत्मविश्वास एवढा कमी झालेला आहे. दूरदृष्टी असणारा नेता आपला महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज आहे, ज्या माणसानं आपल्याला जगातली सर्वात मोठी लोकशाही दिली, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी आदर्श आहेत. लोकलेखनीतून साहित्य रत्न ही पदवी ज्यांनी बहाल केली, ज्यांना मिळाली, ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील. आज मुलगी शिकते आहे ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंमुळं, महात्मा ज्योतिबा फुलेंमुळं. आपल्या आदर्श महिला आहेत, राणी लक्ष्मीबाई असेल, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी असेल, रमाई असेल, असे प्रचंड आदर्श आपण डोळ्यासमोर घेऊन आपली वाट, पुढच्या जीवनाची वाटचाल करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आपण आपल्याला कमी जर लेखलं तर त्याची उदाहरणं अनेक आहेत. कोविड सारख्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं की कोविड सारख्या भयावह रोगाच्या परिस्थितीमध्ये भारताने सर्वाधिक मोठं योगदान दिलेलं आहे. कोविडचे लस तयार करण्यापासून बाकी सगळं, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पहिल्यांदा यान उतरणारा भारत देश आहे. हा आपण विसरता कामा नये. ही आपली जिद्द आहे, आपली चिकाटी आहे. आणि ही सगळी करत असताना जेव्हा राज्याभिषेक दिनाच्या दिवशी इंग्रज अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना भेट म्हणून ज्या वस्तू आणल्या होत्या त्या नाणी होती त्यांची, परकीय नाणी. त्यांनी भेट जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसमोर ठेवली आणि उघडली तेव्हा महाराजांचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि त्यांनी सांगितलं, ते भेट स्वीकारली नाही. त्याचं कारण सांगतो आणि मग आपल्या पंचसूत्रीकडे आपण जाणार आहोत. आपली खऱ्या अर्थाने पंचसूत्री काय आहे, आपला विषय काय आहे? स्वदेशी विचाराचा प्रचार प्रसार आणि सामाजिक समरसता या विषयासाठी मी आपल्या पुढे खऱ्या अर्थाने उभा आहे. त्या विषयाला अनुसरून मी सांगतो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला या इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना भेट म्हणून काही नाणी परकीय चलनातली आणली होती आणि तुमच्या स्वराज्यामध्ये ही नाणी वापरा असा आग्रह त्यांचा होता, तेव्हा आपल्या राजांनी स्वदेशी प्रचार आणि प्रसाराची त्यांना त्यावेळेस जाणीव होती. 1674 मध्ये राजाने ती नाकारली आणि त्याच रायगडावरती, म्हणून आपण त्यांना आदर्श राजा म्हणतो का, तर त्याच रायगडावरती त्यांनी स्वदेशी नाणी तयार करणारी टांगसाळ निर्माण केली, ती आपल्याला पाहायला मिळते. हा आदर्श आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे, त्याशिवाय आपण पुढे जाणार नाही. स्वदेशी विचार जेव्हा आपण सुरू करू, आपल्याकडे असणारा मोबाईल असेल, आपल्याकडे असणारी टीव्ही असेल, आपल्याकडे असणारी फोर व्हीलर असेल, आपल्याकडे ज्या ज्या जीवन उपयोगी वस्तू आहेत त्या आपल्या कशा असतील, स्वदेशी कशा असतील, याचं महत्वाचा विचार आपण सगळ्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का, तर देशातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था जर आपल्याला बनवायची असेल, आपण किती नंबरला आलोय माहितीये का? अर्थव्यवस्थेमध्ये किती नंबरला? 4 नंबरला आलेलो आहे. म्हणजे अमेरिका, जपानला आपण पाठीमागे टाकलंय. अमेरिका 1 नंबरला आहे, आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. त्यासाठी स्वदेशीचा नारा लगावणं आपलं काम आहे आणि ते काम छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा 1674च्या राज्याभिषेकाच्या सोहळ्याच्या निमित्तानं केलेलं होतं.